महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संगमनेर तालुक्यातील झोळे येथील वृद्धाच्या खुनाचा तपास लावण्यात येथील पोलिसांना अखेर यश आलंय. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणानं या वृद्धाचा खून केल्याचं पोलीस तपासात नुकतंच निष्पन्न झालं असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की झोळे गावातील साहेबराव उणवणे यांचा मृतदेह दिनांक पाच ऑगस्ट रोजी पहाटेच्या दरम्यान त्यांच्या नेहमीच्या झोपण्याच्या ठिकाणी पलंगावर आढळून आलेला होता. त्यांच्या डोक्यावर जखमा असल्यानं हा हत्येचा प्रकार असल्याचा संशय पोलिसांना होता. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर घटनास्थळीच एका पेनानं लिहिलेली चिठ्ठी देखील मिळून आली होती. या चिठ्ठीनुसार झारखंडमधील एका व्यक्तीनं खंडणी घेऊन हा खून केल्याचं नमूद केलं होतं. खुनाचा हा प्रकार गुंतागुंतीचा असल्यानं या प्रकरणाचा तपास करण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. घटनास्थळी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी भेटी दिल्या होत्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार गुन्ह्याचा तपास करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी तीन पथके तयार केली. या पथकातील कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या अंगानं खून प्रकरणाचा तपास केला. घटनास्थळी मिळून आलेल्या चिठ्ठीमध्ये नमूद केल्याप्रमाणे झारखंडमधील व्यक्तीचा तपास करण्याचं काम पोलिसांनी केलं. घटनास्थळावर सापडलेल्या चिठ्ठीमध्ये उल्लेख असलेल्या झारखंडमधील व्यक्तींकडे पोलिसांनी तपास केला. चिठ्ठीत लिहिलेलं अक्षर, झोळे ते संगमनेर दरम्यान महामार्गावरील संपूर्ण सीसीटीव्हीचा केलेला अभ्यास आणि मोबाईलचा आरोपीने अतिशय चालाकीनं केलेल्या वापराचं विश्लेषण करून पोलिसांनी शास्त्रशुद्ध पद्धतीनं तपास केला. त्यात भूषण बाळे यानं हा खून केल्याचं तपासात स्पष्ट झालं. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. झारखंड येथे असलेल्या एका मुलीशी या आरोपीची इंस्टाग्रामवर ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर इंस्टाग्रामवरच प्रेमात झालं होतं आणि हे इंस्टाग्रामवरील प्रेम टिकवण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी अडथळा येऊ नये यासाठी या आरोपीनं हा खून केल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. दरम्यान या घटनेतील आरोपीवर यापूर्वी देखील खून आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत. वृद्धाचा खून प्रकरणात त्याला कोणी सहकार्य केले आहे का याचा तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.